आठ कारखान्याने जवळपास नव्वद कोटी रुपये शेतकऱ्याचं देणं बाकी आहे. सरकार असं सांगतं की चौदा दिवसाच्या आत या शेतकऱ्याला एफ आर पी द्यावी, परंतु आज फेब्रुवारी पंधरापर्यंतचे बिलं अजून या जिल्ह्यामध्ये नव्वद कोटी रुपये देणं आहे. पर असं दुसरा विषय असा की ऊस अजून आपल्या सोलापूर जिल्ह्यात गेलेला आहे, त्यासुद्धा कारखान्याने अजून देणे बाकी आहे, त्यासुद्धा कारखान्याचा प्रश्न आहे. मग प्रशासन या ठिकाणी काय करायला लागलं आहे? मग आज एका बाजूला बघितलं तर सरकार शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, आज एका बाजूला बघितलं तर शेतकरी नेता कुठाला आला आहे, कर्जमाफीचा विषय नाही, शेतकऱ्याला अनुदान नाही, पीक विम्याचे पैसे अद्याप अजून काही लोकांना मिळाले नाहीत. हा प्रश्न घेऊन आम्ही आज जिल्हाधिकाऱ्याकडे चाललो आहे आणि जिल्हाधिकाऱ्याला सांगणार आहोत, जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याच्या ऊसाचं बिल लवकर देत नाहीत तोपर्यंत ही swabhimani setkari sanghtna या ठिकाणी आज गप्प बसणार नाही. आता जिल्ह्यामध्ये एकही नेता बोलायला तयार नाही, एकही पक्ष बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांचा प्रश्न निका नावाला शेतकरी म्हणतात, परंतु शेतकऱ्याच्या विषयावर एकजण बोलायला तयार नाही, कारण प्रत्येकाला ईडी शिडीची भीती आहे. परंतु आम्ही swabhimani setkari sanghtna, आमचा प्राण जरी गेला तरी या शेतकऱ्याच्या बाजूने आम्ही लढत राहणार आहोत आणि या शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला आलो आहोत.
आज बँड बाजा आंदोलन केलं, काय आंदोलन होतं तुमचं, काय झालं मग? बँड बाजा आंदोलन केलं तुम्ही आज.
आम्ही आज बँड वाजून सांगालो, या जिल्ह्यात नव्वद कोटी रुपये शेतकऱ्यांचा ऊस बिल आहे, तरी हे कारखानदार झोपलेत, हे प्रशासन काय करतंय, म्हणून आज हा बँड इथं वाजवलेला आहे.